सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव खरंच खूप म्हणजे खूप रडवणारा आहे. हा अनुभव ऐकताना डोळ्यातून पाणी आणि वरती शहारे आल्याशिवाय राहणार नाही. दादांचे नाव अमोल भाऊसाहेब चोथे. हे दादा सोलापूर येथील रहिवासी आहे. दादांनी आपला अनुभव आपल्यासोबत शेअर केला आहे. दादांना खूप भयानक परिस्थिती होती. या परिस्थितीची जाणीव ज्याला असते त्यालाच हा अनुभव कळेल. खूप रडवणारा हा असा अनुभव आहे. दादांच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ज्यांना कोणाला आपले अनुभव शेअर करायचे आहे त्यांनी या नंबरवरती आपले अनुभव शेअर करू शकता. का आपला जर एक अनुभवाने जर एक सेवेकरी घडत असेल त्यापेक्षा पुण्य दुसरं काहीच नाही. दादांच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. आज मी जे काही आहे ते फक्त आणि फक्त स्वामी कृपेने, स्वामींच्या सेवेने आहे. माझ्या जीवनात स्वामीमुळे जे माझ्या नशिबात नव्हते ते मला मिळाले आहे असे मला वाटते. आज अनुभव लिहिताना डोळ्यातून अश्रू वाहत आहे, कारण मागचे सर्व काही मला आठवत आहे, सर्व परिस्थिती आठवत आहे, घरची हालाकी मला आठवत आहे. माझे वडील मी लहान होतो तेव्हाच वारले. माझ्या आईने माझा सांभाळ केला. गरिबी काय असते हे चटके मी खूप आहे. माझी आई लोकांची धुणी भांडी करायची, शेतात मोलमजुरी करायची आणि जे पैसे मिळतील त्यात आमचा उदरनिर्वाह चालत असे. मी तिच्यासोबत शेतात जाई, तिच्या मागे मागे फिरत असे. ते पायाला अनवाणी असलेले चटके मी सोसले आहे. लोकांचे बोलणे आईने खूप खाल्ले आहे, तेही मी बघितले आहे. जे कोणी उष्ट देईल, जे कोणी उरलेली भाजी पोळी त्यावरती आम्ही राहिलो. कधी कधी तर खायलाही काही नसायचं, पण माझ्या आईने मला कधीच उपवाशी ठेवलं नाही. ती स्वतः उपवाशी राहिली पण मला कधीही उपवाशी ठेवलं नाही. ती कुणाकडून तरी माझ्यासाठी काहीतरी घेऊन यायची म्हणजे यायचीच. अशी आमची एकंदरीत परिस्थिती होती. माझी शाळा चालू होती. तिने मला शाळेतून कधीही काढले नाही. तिनं खूप कष्ट केले पण मला शिकवले आणि आता शिकून मी मोठा झालो होतो. आता मला नोकरीची वेळ आली होती, पण नोकरी कुठे मिळत नव्हती. घरची परिस्थिती आहे तशीच होती. आई अजूनही कामालाच जात होती. खूप रडू येत होतं तिच्याकडून बघून. आता तिला हे काम नको असे सारखे मनात वाटायचे. नोकरीच्या शोधात रात्रंदिवस भटकत होतो, पण कुठेच नोकरी लागत नव्हती. शेवटी काय झालं, मी एका कापड दुकानामध्ये कामाला जाऊ लागलो. तिथे मी कामाला जात होतो. मला अवघा 2500 रुपये पगार दिला गेला होता. तरीही मी त्यात संतुष्ट होतो, कारण नाही काही तर एवढे तरी आहे म्हणून समाधान वाटत होतं. मी रोज कामाला जायचो, पण मनात खंत होती की काहीतरी चांगलं करावं असं माझं रोजचं रुटीन चालू होतं. महाराजांची सेवा, स्वामी काय हे मला काही एक माहीत नव्हतं. पण कापड दुकानामध्ये एक दिवस एक व्यक्ती आले. ते जणू काय महाराजांच्या रूपानेच माझ्या आयुष्यात त्यांनी प्रवेश केला. ते कापड दुकानात आले आणि त्यांचे असेच विचार चालू होते. त्यांनी देवासाठी वस्त्र घेतले आणि ते बोलले की आम्हाला स्वामी समर्थ महाराजांना कपडे शिवायचे आहे, त्यासाठी आम्हाला वस्त्र पाहिजे आहे. मग स्वामींचा विषय निघाला. स्वामींच्या विषय निघता निघता त्यांनी मला स्वामींविषयी खूप काही सांगितलं, स्वामींचे अनुभव सांगितले. मनात खूप असं वाटलं की आपणही करून बघावं, स्वामी सेवा करावी. म्हणून मी संध्याकाळी घरी आल्यावर आईला देखील सांगितलं, स्वामींविषयी सांगितलं. तेव्हा आई म्हटली, बाळा तुझी इच्छा आहे ना तर तू कर, जा. तेव्हा काय झालं ना की मी केंद्राच्या शोधात होतो आणि खरंच मी कित्येक दिवसापासून इथे राहतो, पण तिकडे कधी भरकटलं नव्हतं. आमच्या घरापासून 1 किलोमीटर अंतरावरती महाराजांचे केंद्र होते. मी विचारत विचारत तेथे पोचलो आणि आरतीसाठी गेलो. तिथली आरती ऐकून डोळ्यातून आपोआप पाणी येत होतं आणि मी दुसऱ्या दिवशी आईला देखील तिथे घेऊन गेलो आणि आईलाही खूप छान, खूप समाधान वाटलं. मनाला सुख शांती मिळाल्यासारखं वाटलं. जणू काय देवच प्रत्यक्षात भेटला आहे असं आम्हाला भासत होतं. आम्ही घरी आलो, महाराजांचे फोटो पुस्तकही घेऊन आलो होतो. त्याच वेळेस काय झालं ना की केंद्रामध्ये सप्ताह बसणार होता. 2 दिवसांनी सप्ताह चालू होणार होता. म्हणून तिथे जे काही मार्गदर्शन चालू होतं ते सर्व काही गुरुचरित्र पारायण, प्रहर सेवा याविषयी चालू होतं. सर्वजण सांगत होते, जो कोणी या सेवेमध्ये भाग घेईल त्याचे कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. जो महाराजांचे प्रहर करतो, रात्रीच्या वेळी 12 ते 4 या दरम्यान जो प्रहर सेवा करतो त्याला प्रत्यक्षात स्वामी महाराज दर्शन देतात असे तेथे सांगत होते.
त्यावेळेसच मनात ठरवलं, या 7 दिवसामध्ये मी रात्रीच्या वेळी महाराजांची सेवा करणार, तिथे प्रहर सेवा मी घेणार असं मी ठरवलं. आणि मी रोज प्रहरेसाठी जाऊ लागलो. मी तिथेच झोपायचो. जर कोणी आलं नाही, कोणी कंटाळलं तर मी लगेच प्रहर सेवा ही घेत होतो. रात्रभर तिथेच राहायचो. सकाळी आरती वगैरे झाल्यानंतर मी पुन्हा कापड दुकानामध्ये कामाला जायचो. असेच माझे हे चालू होते. मी काय झालं होतं ना की एकदा तलाठी भरतीसाठी फॉर्म भरलेला होता आणि पेपरही दिला होता, पण मला त्यात काही चांगले मार्क पडतील असे मला कधीच वाटत नव्हते. मग असेच माझे सप्ताहाचे दिवस चालू होते. रात्रभर स्वामी माझ्याकडून सेवा करत होता. अखंड श्री स्वामी समर्थ नामजप माझ्या मुखात चालू होता. आणि खरंच महाराजांची कृपा ही अगाध आहे. स्वामींना मी कधी मागितलं नाही की मला काही द्या, कारण माझी सेवा एवढी नव्हती, मला हे माहीत होतं. पण स्वामींना माझी काळजी, माझ्या आईची काळजी, कदाचित त्यांना माझी परिस्थिती बघवली नाही. आणि करेक्ट सप्ताहाच्या 7व्या दिवशी सांगतेच्या दिवशी कॉल आला की तुमचे तलाठी भरतीमध्ये सिलेक्शन झाले आहे, मेसेज आला. आणि ते बघितल्यानंतर मला माझा आनंद गगनात मावेनासा झाला, कारण माझ्या आयुष्यातील तो सर्वात आनंदाचा क्षण मी मानतो. तो फक्त आणि फक्त माझ्या स्वामी कृपेने मला मिळाला होता. त्या क्षणी मी महाराजांच्या ला दंडवत घातले, मी लोटांगण घातले, महाराजांना खूप विनवणी केली आणि खूप आनंदाश्रू माझ्या डोळ्यातून वाहत होते. सर्वजण विचारत होते काय झालं. सर्वांना माझा अनुभव मी सांगितला आणि सर्वांनाही खूप छान वाटले. मी संध्याकाळी खूप मोठा पेढ्याचा बॉक्स घेऊन आलो होतो आणि आरतीही झाली. महाराजांना खूप खूप मला म्हणजे काय करावं हे कळतच नव्हतं. माझ्या आईने मला खूप कष्टाने वाढवलं, त्याचं फळ स्वामींनी मला दिलं असं वाटतं. आता जोपर्यंत माझ्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत मी महाराजांची सेवा सोडणार नाही. आयुष्यात कोणतीही वेळ कशी येऊ, दुःख येऊ, सुख असू, फक्त आणि फक्त तोंडात श्री स्वामी समर्थ एवढंच नाम मी जपणार आहे. आयुष्यात गुणाकार, भागाकार, वजाबाकी काहीही केलं तरी आता उत्तर एकच येणार आहे, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ याचाच ध्यास मला लागणार आहे. असा माझा स्वामींनी दिलेला छोटासा अनुभव होता.
बघा स्वामी भक्तांनो, तुम्हाला या दादांचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्हालाही असेच अनुभव शेअर करायचे असतील तर आपल्या या नंबरवरती तुम्ही करावे अशी नम्र विनंती. चला पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.